नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ आज आपण वास्तू पाहणार आहोत उंबरठा खाली चांदीची तार का लावावी उंबरठा खाली चांदीची घराचा मुख्य दरवाजा वास्तुशास्त्रात अतिशय महत्वाचा असतो मुख्य प्रवेशद्वारावर उंबरठा खाली चांदीची तार किंवा पंचरत्न लावण्याची प्रथा आहे यामागील कारण तुम्हाला माहिती आहे का वास्तू टिप्स मेन आयुष्यात सुख समृद्धीसह आर्थिक प्रगतीसाठी तुमच्या घरातील मुख्य दरवाजा हा अतिशय महत्वाची भूमिका बजावतो असं वास्तुशास्त्रात सांगण्यात आलंय अनेकांच्या घराच्या मुख्य दरवाज्याला तुम्ही पाहिला असेल लाकडी उंबरठा असतो या उंबरठ्याला वास्तुशास्त्रात खूप महत्व आहे उंबरठा वास्तुदोष नष्ट करतो असं वास्तुशास्त्रात सांगण्यात आलंय उंबरठा हा बाहेरील वाईट शक्ती म्हणजे नकारात्मक ऊर्जा रोखण्यासाठी महत् करतो बिल्डिंग संकल्पनेमुळे मुले आणि घरां घरांना उंबरठा नसतो त्यामुळे अशा घरामध्ये वास्तुदोष दिसतो नवीन घर बांधताना घराच्या उंबरठ्याखाली चांदीची तार लावण्याचा उपाय वास्तुशास्त्रात सांगण्यात आलाय उंबरठ्याखाली चांदीची तार का टाकावी घराच्या मुख्य दरवाज्याबाहेर कचरा अस्वच्छता नसावी रद्दी अडगलीचे सामान चपलांचा पसारा नसावा तर उंबरठ्यावर शुभ चिन्ह म्हणजे लक्ष्मीची पावलं स्वस्तिक चिन्ह स्वस्तिक शुभ लाभ हे असावे वास्तुशास्त्रानुसार उंबरटा हा चंद्र आणि पृथ्वीचं प्रतीक आहे उंबरठ्याचा बाहेरचा भाग हा सौर ऊर्जेचा प्रतीक आहे तर उंबरठा आतील भाग चंद्र ऊर्जेचा भाग आहे तर उंबरठ्याचा मधला भाग पृथ्वी ऊर्जेचा मानला जातो वास्तुशास्त्रानुसार उंबरठ्याचं पूजन दररोज करावं अन्यथा दर पौर्णिमेला केलं तरी हरकत नाही पण मग पौर्णिमेला उंबरठ्याची पूजा करताना पंचोपचार पूजा करावी ही पूजा करण्यापूर्वी आधी सडा टाकून रांगोळी काढावी त्यानंतर दिवा लावा उंबरठ्यावर हळद कुंकू आणि फुलं अर्पण करावी अगरबत्ती लावावी या उंबरठ्यावर नैवेद्य म्हणून साखर अर्पण करावे ज्योतिषशास्त्र तज्ञ आणि आनंदी वास्तू आनंद पिंपळकर यांनी उंबरठ्याखाली चांदीची तार का असावी याबद्दल सांगितले ते म्हणतात की चांदीच्या पायाने लक्ष्मी घरात येते त्यामुळे उंबरठ्याखाली चांदीची तार लावावी मुख्य दरवाजाखाली चांदीची प्लेट चांदीची तार चांदीचा सिक्का किंवा चांदीचा तुकडा असायलाच पाहिजे रोज आपण घराबाहेर पडो आणि अनेक अन्नी, ठिकाणी जातो वॉशरूम कि असतो किंवा अगदी कोणाचा अंत्यविधीसाठी स्मशानभूमी असो आपण असंख्य ठिकाणी फिरत असतो अशात आपण आपल्या सोबती ऊर्जेचं जाळ घेऊन घरी येतो या ऊर्जेमध्ये अनेक वेळा नकारात्मक ऊर्जाही असते अशावेळी जेव्हा आपण उंबरठा ओलांडून घरात येतो तेव्हा ती ऊर्जा घरात येते अशात ही नकारात्मक ऊर्जा आपल्या वास्तूत येते जर तुमच्या उंबरठ्याखाली चांदीची तार असेल तर ही नकारात्मक ऊर्जा राहते ती घरात प्रवेश करू शकत नाही उंबरठाच लाकूड हे शिव शिशव सागवान चंदन खैर आणि औदुंबर असल्याचं असल्यास तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा वापर वाढतो उंबरठ्याला लेपन का आणि कसे करावे त्यासोबत उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडावे किंवा हळदीचे लेपन करावे यामुळे घरातील वास्तू आणि ग्रहदोष दूर होतात तुम्ही दर गुरुवारी हळदीचे लेपन करू शकता हळदीमध्ये जल घालून ते उंबरठ्याला लावावे दर गुरुवारी शक्य नसल्यास अमावस्या पौर्णिमा शुक्रवार मंगळवारी तुम्ही हळदीचे लेपन करू शकता उंबरठ्यावर हळदीचे लेपन केल्यानंतर हळदीचे लेपन केल्यानंतर त्यावर रांगोळीने शुभ चिन्ह काढावे दाराबाहेर शुभ कलश स्थापन करावे उंबरठ्याजवळ दिवे लावावे अशा प्रकारे आज आपण पाहिलं उंबरठ्याखाली चांदीची तार का टाकावे किंवा उंबरठ्यावर हल्दीचे लेपन का लावावे अशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ